नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त धडाकेबाज असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सुंदर, आकर्षक व लेटेस्ट आहे. तर चला मग सुरुवात करूयात. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण इथे सर्वजण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. स्त्री शिक्षणाचे बीज रोवले, स्त्री शिक्षणाचे बीज रोवले, सन्मानाने जगायला शिकवले. आत्मविश्वास दिला असा की आत्मविश्वास दिला असा की पाऊल नेहमी पुढेच पडले, पाऊल नेहमी पुढेच पडले. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस साली महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात असलेल्या नायगाव येथील दलित कुटुंबात झाला. त्यांचा त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे होते. अठराशे चाळीस साली नऊ वर्षाच्या वयात त्यांचे लग्न ज्योतिबा फुले यांच्याशी लावण्यात आले. ज्योतिराव फुले हे एक सामाजिक कार्यकर्ते होते. ज्यावेळी सावित्रीबाईंचे लग्न झाले तेव्हा त्यांचे काहीही शिक्षण झाले नव्हते. सावित्रीबाईंच्या समाजकार्यात ज्योतिबाची त्यांना भरपूर साथ मिळाली. त्यांनी सावित्रीबाईंना घरातच शिकवणे सुरू केले. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्या स्त्री शिक्षणासाठी कार्य करायला लागल्या. ज्योतिबा फुलेंच्या सहकार्याने त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिले विद्यालय सुरू केले. ज्यावेळी सावित्रीबाई मुलींना शिकवायला जात असत तेव्हा रस्त्याने जात असताना काही लोक त्यांच्यावर शेण व कचरा फेकत असत. पण इत्यादी सर्व तिरस्कार सहन करीत तरीही त्यांनी आपले कार्य सुरूच ठेवले. म्हणूनच म्हणावेसे वाटते की सोसुनी अनंत यातना, अहो सोसुनी अनंत यातना, शिकवलेस तू स्त्रियांना, धन्य धन्य होतो आम्ही, धन्य धन्य होतो आम्ही, थोरवी तुझी गाथाना, थोरवी तुझी गाताना. त्यांनी उच्च जातीच्या मुलींबरोबरच अस्पृश्यांनाही शिक्षण दिले. हे त्यांच्या धाडस आणि सामाजिक समतावरील दृढ विश्वासाचे प्रतीक होते.
त्यांनी विधवांना, बालविधवांना आधार दिला, त्यांच्यासाठी आश्रम स्थापन केले आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यास मदत केली. सावित्रीबाई या स्त्रियांचे आयुष्य अंधारातून उजेडाकडे नेणारी एक ज्योतच होती. सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा प्रभाव फक्त पुण्यापुरताच किंवा केवळ महाराष्ट्रापुरताच मर्यादित नाही, तर संपूर्ण भारतात होता. त्यांच्या प्रेरणेने अनेक शिक्षण संस्था सुरू झाल्या आणि मुलींचे शिक्षण घेण्याचे प्रमाण देखील वाढले. आज आपण सावित्रीबाईंची जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत, पण आपण केवळ जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याचे स्मरण ठेवू नये, तर आपल्या जीवनातील त्यांचे महत्त्वही जाणून घेतले पाहिजे. हे भारतवर्ष कायम या महान गौरवशील शाली मातेचे, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचे सदैव ऋणी राहील. म्हणूनच शेवटी म्हणावेसे वाटते की स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवली ज्ञानाची ज्योती, म्हणून तर आज जगती अजरामर आहे, म्हणून तर आज जगती अजरामर आहे सावित्री, अजरामर आहे सावित्री. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.